आणि आज आपण घर टू घर प्रचार करत आहात, कसा रिस्पॉन्स आहे?
मला आज 10 नंबर वार्डात मी फिरली तर चांगला रिस्पॉन्स मिळाला मला. तर रोडची वगैरे कामं झाली, चांगला विकास झालेला आहे तिथं. अजून राहिलेले आहेत कामं, ते करू आम्ही पुढे. विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही मतदान मागतोय.
इंदापूर शहरातील जनतेला आपण काय आवाहन करू?
इंदापूर शहरातील जनतेला आव्हान वगैरे काही नाही, पण असंच की आम्ही पुढं विकास करू. अजून शहराचा विकास काय राहिला तर पुढे आम्ही करू, हेच आव्हान करू.
रात्री इंदापूर शहरामध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांची एक सभा झाली, त्या सभेमध्ये आरोप प्रत्यारोप चालू आहे, कसं बघताय आरोपाकडे आपण?
मला त्याबद्दल काय उत्तर द्यायचं नाही आणि ते ज्येष्ठ पडतात, त्यामुळे मला त्याबद्दल काय बोलायचं नाही.
आज सकाळपासून तुमचं किती प्रभाग फिरून झाले?
आज एकच झाला, 10 प्रभाग, 10वा अक्का झाला माझा फिरून.
आज आपण प्रचारामध्ये सक्रिय झालात, खूप धडाडीनं तुम्ही घर टू घर प्रचार करत आहात, कसा रिस्पॉन्स आहे जनतेचा?
जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी जे अंकिता भाभी शाह यांची नगराध्यक्ष होत्या आणि नगराध्यक्ष असताना भरणे मामा यांनी जो निधी दिला गेल्या 5 वर्षामध्ये, त्या निधीचा पुरेपूर उपयोग या इंदापूर शहरातील सर्वांगीण विकासासाठी झालेला आहे. त्यामुळं एकही असं उदाहरण आम्हाला सापडलं नाही फिरताना आमच्या प्रभाग 4मध्ये की कोणाचा आमच्यावर रोष आहे की तुम्ही असं केलं, आमचं हे काम राहिलं. म्हणजे ह्याचा अर्थ असा स्पष्ट होतो की आदरणीय दत्तात्रय मामा भरणे आणि अंकिता भाभी यांचं जे हे त्यांनी हे विकास केलेला आहे शहराचा, ते सर्व जनतेला पसंत आलेला आहे.
शकील भाई, प्रतिस्पर्ध्यांनी तुमच्या आधी प्रचारात आघाडी घेतली होती, पण मामांच्या 4 सभा झाल्यापासून आपली आघाडी जरा थोडी जास्त वाटते, त्याबद्दल?
त्यांनी प्रचारात वगैरे काय आघाडी वगैरे काय घेतलेली नव्हती. त्यांचं जे राजकारण चाललेलं होतं वरच्या लेवलला, ते आरोप करणे, प्रत्यारोप करणे, ह्या पक्षात जाणे, मागणी नगराध्यक्ष पदाची करणे, ह्यांच्यात त्यांचा वेळ व्यस्त झालता गेला होता. परंतु आम्ही ज्या अंकिता भाभींनी आणि भरणे मामांनी 5 वर्षामध्ये नगराध्यक्ष असताना जो विकास केला ते आम्ही पुस्तिका, मी पूर्वी मागच्या सभेमध्ये म्हणलो होतो की महाराष्ट्रामध्ये एकमेव नगराध्यक्ष असे असतील की त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये काय विकास केला ह्या जनतेसमोर एक पुस्तक काढून जनतेसमोर वाटलेलं आहे. आणि आघाडी ही निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच आहे.
मामांच्या 4 सभा झाल्यानंतर वातावरण बऱ्याच प्रमाणात ढवळून गेले.
ढवळून वगैरे काय म्हणता येणार नाही, परंतु लोकांच्या पसंतीस आणि लोकांचा आम्हाला वाढता पाठिंबा मात्र निश्चित आम्हाला इंदापूर शहरामध्ये वाढलेला आहे.
रात्रीच्या सभेमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांनी असा आरोप केलाय की दत्तामामा भरणे यांनी जो शिरसोडी ते कुगाव पूल मंजूर केलेला आहे, त्या पुलामुळं काही शहरातले मार्केट वाढणार नाही किंवा तसा काही इफेक्ट होणार नाही, त्या पुलाची गरज नव्हती.
हा,
त्या पुलाच्या मलिदामधून मलिदा गँगचा विकास झाला असं त्यांचा आरोप आहे. कसं बघता आपण?
अजून ते टेंडर आत्ताशिक निघलेले, प्राथमिक अवस्थेत ते काम आहे आणि त्या मलिद्याचा वगैरेचा काय प्रश्नच येत नाही. आणि मला त्यांची क्यू करावीशी वाटते की भारतातली किंवा जगातल्या कुठल्याही माणसाला तुम्ही विचारलं की जे उजनी धरणाचं जे बॅकवॉटरचं पाणी आहे त्यात आणि दोन जिल्हे जोडणार आहेत आणि हे जिल्हे जोडून जर विकास होत नसेल तर त्यांच्या बुद्धीची क्यू करावीशी वाटते मला.
त्याच्या पुढे जाऊन असंही ते म्हणतात की 21-0 समोर म्हणजे आमचे करण्याचा प्रयत्न आहे. कसं?
नाही, त्यांना त्याचा आनंद त्यांना 3 तारखेपर्यंत घेऊन द्या.
दुसरा शेवटचा प्रश्न आहे.
हा,
उमेदवार जे आहेत नगराध्यक्ष पदाचे ते वेगळे आहेत आणि माने आणि पाटील यांच्यावरती आरोप करणं कितपत योग्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कसं बघता आपण?
कसं असतं, एक टोळी तयार झाल्यानंतर एका व्यक्तीला बोलून जमत नाही, तर टोळी जे मोरके असतात त्या मोरक्यांना आम्हाला, ते मोरके आम्हाला बोलतात, तर त्या मोरक्यांना किंवा जे त्यांचे नेते म्हणू आपण त्यांना, त्यांना आम्हाला उत्तर देणं आवश्यक आहे.
तसं पाहिलं तर मग या दोघांनीच ही आघाडी करण्यासाठी भाग पाडले.
कुणी दोघांनी?
आता जे मोरके म्हणताय तुम्ही त्या मोरक्यांनीच यांना पुढे केले असं मला म्हणायचंय का?
हा, अहो साधा प्रश्न आहे, तुम्ही साधा विचार करा. एक दत्तात्रय मामा भरणे, आता पक्षाला तिकीट कुणाला कुणाला द्यायचं नगराध्यक्ष हा पक्षाचा सर्वस्वी अजितदादा किंवा जी कोर कमिटी असते त्यांच्याकडे असतो. आता त्यांना पुढं करून एक सर्वसामान्य जनतेला मदत करणाऱ्या माणसासाठी ती एकत्र आलेली आहेत आणि एकत्र येऊन हा त्यांनी एक टार्गेट केलेलं आहे भरतशेठ शाह यांना, त्याच्यावरून स्पष्ट लक्ष देतं.
शेवटचा प्रश्न घेतो.
हां
एका साईडला एकमेव भरत शेठ शहा आणि समोरच्या म्हणजे पॅनलमधून आघाडीमधून अनेक पक्ष एकत्रित आले.
हां,
कुठं भरत शेठची दहशत या समोरच्या पार्टीने घेतली?
नाही नाही, असं भरतशेठ एकटे असं कसं म्हणता तुम्ही? आदरणीय दत्तात्रय मामा भरणे आमच्या बरोबर आहेत, आप्पासाहेब जगदाळे आमच्या बरोबर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकशाहीमध्ये आमची इंदापूरची जनता, जी जनता जनार्दन म्हणतो आपण, ती जनता आमच्या बरोबर असल्यामुळे असे 50 जरी पक्षी एकत्र आले तरी आम्हाला काय फरक पडणार नाही. हा भाभी, हा
कुठून आता कसं जायचं?
तिथे ही घर करू येऊ. राजाभाऊ मामे आलेत.
नमस्कार.
हा हा
तीन उमेदवार आहेत, नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका असे. तर घड्याळ चिन्ह, घड्याळाला मतदान करा.
हो.
सर्वांनी घड्याळाला मतदान करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.